मुंबई: महिलांच्या नावावर लोन काढून आयफोन्स खरेदी करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मानखुर्दच्या साठेनगर परिसरामध्ये पासष्ट महिलांचे कागदपत्र घेऊन त्यांच्या नावावर कन्झ्युमर लोन काढण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या महिलांना त्यांच्या कागदपत्रांच्या बदल्यात चार ते पाच हजार रुपये देण्यात आले आणि त्यानंतर या महिलांचे डॉक्युमेंट्स बजाज फायनान्स कंपनीमधील कर्मचाऱ्यांना देऊन या डॉक्युमेंट्सवर कन्झ्युमर लोन काढण्यात आले. या लोनच्या माध्यमातून विविध ठिकाणी आयफोन्स खरेदी करण्यात आले आहेत. सदर प्रकरणाची माहिती मानखुर्द पोलिसांना मिळताच पोलिसांनी सुमित गायकवाड आणि राजू बोराडे या दोघांना ताब्यात घेतलं आहे. हे दोघे या महिलांकडून कागदपत्र खरेदी करून त्या बदल्यात त्यांना चार ते पाच हजार रुपये देत असत. आतापर्यंत वीस लाख सात हजार रुपयांचे लोन या महिलांच्या नावावर काढण्यात आल्याचे निष्पन्न झाले आहे.
इश्यू असा आहे, आमच्या मानखुर्दमध्ये साठेनगर वगैरे हा जो परिसर आहे, अत्यंत गरीब लोकांची वस्ती आहे. ते त्या गरीब लोकांचे आधार कार्ड, I card वगैरे जे आहेत ते घेऊन बजाज फायनान्स लिमिटेड जी कंपनी आहे, जी की लोन पुरवते, आमचे जे आरोपी आहेत, ह्या नवीन गुन्हा आम्ही एक चारशे वीसचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यातील जे दोन आरोपी आहेत त्यांनी हे जे गरीब लोकांचे डॉक्युमेंट्स आहेत त्याचा बेनिफिट हा लोन मिळवण्यासाठी घेतलेला आहे आणि ते जे लोक आहेत त्यांना फक्त चार ते पाच हजार रुपये त्यांनी पर पर्सन दिलेले आहेत आणि त्यावर त्यांनी जवळजवळ ऐंशी ऐंशी हजार जे ॲपलचे मोबाईल आहे ते खरेदी करण्याच्या दृष्टीने लोन घेतलेलं आहे. परंतु या लोकांच्या नावे कोणत्याही प्रकारचं म्हणजे त्यांना कोणताही बेनिफिट झाले नाही. चार ते पाच हजार त्यांनी फक्त त्यांना दिलेले आहेत. तर आज बऱ्याचपैकी न्यूज वगैरे झालेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी की शासनाची लाडकी बहीण योजनेअंतर्गत फसवणूक झालेली आहे, परंतु तसा कोणत्याही प्रकारचे कोणत्याही अँगल या केसमध्ये नाही आहे. यात लिटरली बजाज फायनान्सचे जे कर्मचारी आहेत ते त्यांनी गरीब लोकांचे डॉक्युमेंट्स घेऊन त्या लोनची प्रोसेस केलेली आहे आणि यांना गरीब लोकांना कोणत्याही प्रकारे ॲपलचा मोबाईल वगैरे मिळालेला नाही आहे.
मॅडम, साधारण किती महिला आहेत यामध्ये पीडित आणि
जवळजवळ साठ ते पासष्ट महिला महिलांचे आपण जबाब घेतलेले आहेत. महिला पण आहेत, काही जेंट्स पण आहेत.
अ, किती वर्षापासून हा प्रकार सुरू होत आहे?
वीस हा जवळजवळ दोन वर्षांपासूनचा हा संपूर्ण आहे. दोन वर्षाच्या पिरियडमध्ये यांनी गुन्हा केलेला आहे आणि वीस लाख सात हजाराची आता सध्या आमची अमाऊंट टोटल निघते आहे. कदाचित आणखी लोक वाढू पण शकतात, कारण या माध्यमाच्या अनुषंगाने मी लोकांना आवाहन करू इच्छिते की ज्यांची या पद्धतीनं फसवणूक झालेली आहे त्यांनी जरा समोर यावं. जास्तीत जास्त आम्हाला विक्टीम्स आहेत, बळीत आहेत, त्यांना आपण मदत करू शकू.
अ, मॅडम, आणखी एक आवाहन कराल की डॉक्युमेंट.
अगदी खरं आहे. याच्यामध्ये आपण आता आम्ही मानखुर्द पोलीस म्हणा किंवा मुंबई पोलीस म्हणा, एक सायबर शिल्ड नावाचा आमचा एक प्रोजेक्ट असतो. दरवेळेला आम्ही दर दिवशीला एकतरी किमान कॉर्नर मीटिंग घेतो आणि लोकांना आम्ही सजग करतो की बाबा तुम्ही तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत असं कोणत्याही अननोन पर्सनला कोणत्याही कारणासाठी देऊ नका. खरोखरच तुमची आवश्यकता असेल आणि त्या डॉक्युमेंट्सवरती तुम्ही लिहा काय कारणासाठी तुम्ही डॉक्युमेंट दिलेलं आहे. हे लोक जे आहेत ते तुमच्या अनपढपणाचा, अशिक्षितपणाचा ग- बऱ्यापैकी गैरफायदा उचलतात आणि बेनिफिट हा त्या लोकांना होतो, तुमचं नुकसान होतं.
Okay, perfect. Madam, अ, नेमकं आता या संदर्भात अ, किती जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि किती नेमके आरोपी आहेत?
यामध्ये पाच आरोपी आहेत. आणखीन लिंक एखाद्या वेळेला वाढू शकते. अं, दोन आरोपी सध्या आम्ही अरेस्ट केलेले आहेत, जे मुख्य आरोपी आहेत.
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.